तो मुख्य आरोपी म्हणून त्याला अटक करण्यात आलेली पोलिसांकडनं, परंतु या सगळ्या संदर्भात पोलिसांकडनं अजून अद्याप कोणतंही स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाही.
सर, पोलीस घाबरतायत का? हा सगळा प्रकार दाबण्याचा प्रयत्न आहे का?
असं आहे की एकंदर या संपूर्ण प्रकरणाची क्रोनॉलॉजी बघितली, त्या संपूर्ण प्रकरणाचा प्रवास बघितला, बलात्कार झाला, प्रशासनाने म्हणजेच इथल्या जे ट्रस्टी आहे, ते संचालक आहेत, त्यांनी पोलिसांना काही कळवलं ना नाही माहीत असताना देखील सीसीटीव्ही कॅमेरे गायब झाले. नंतर मग अक्षय शिंदेचं नाव पुढे आलं, अक्षय शिंदेला अटक झाली. पण ज्या शाळेने हा गुन्हा लपवण्याचा प्रयत्न केला, गुन्हा लपवणं हा देखील गुन्हा आहे. त्या शाळेच्या संचालकांविरुद्ध कुठलीही कारवाई करण्यात आली नाही. पोलीस स्टेशनला कंप्लेंटही उशिरा घेण्यात आली. त्या पालकांना तेरा तेरा तास बसवून ठेवण्यात आलं. नंतर अक्षय शिंदेला अटक झाली आणि आता त्याला त्यांनी आत्महत्या केली असं काही पोलीस सांगतायत, त्यांनी गोळीबारात ठार झाला असं काही पोलीस सांगतायत, त्यांनी रिव्हॉल्वर हसकावून घेतलं असं काही पोलीस सांगतायत. एकंदरीतच हे सगळं संशयास्पद आहे. अक्षय शिंदे या सगळ्या प्रकरणातला सर्वात मोठा साक्षीदार पण होता आणि सर्वात मोठा गुन्हेगार पण होता. फाशी द्यायचीच होती, त्याला फाशी क्रमप्राप्त होती. फास्ट कोर्टमधनं फास्ट जस्टिस हे त्याला मिळालं असतं, म्हणजे जनतेला मिळालं असतं, त्या पोरींनाही न्याय मिळाला असता, महाराष्ट्रालाही ही गोष्ट आवडली असती. पण आता असं झालं आहे की अक्षय शिंदेला काय अधिकची माहिती तर नव्हती ना, ह्याच्यात कोणाला वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय का? अजून तिथल्या मेन जे आहेत ट्रस्टीज, त्यांच्यापैकी किती जणांना अटक झाली आहे? ट्रस्टीज हे कुठल्या पक्षाशी संबंधित आहेत? म्हणजे एकंदरीतच तुम्ही अक्षय शिंदेला मारण्यासाठी जो काही डोकं लावलंय, जे काही युक्त्या लढवल्या आहेत, त्या सगळ्या संशयास्पद आहेत. अशा गुन्ह्यातल्या आरोपींना किंबहुना व्यवस्थित सुरक्षित ठेवून संरक्षणात ठेवायला हवं, त्यांना सुरक्षित ठेवायला हवं, कारण का त्यांच्याकडे काय माहिती आहे कोणालाच माहित नाही. आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये पोलिसांवर विश्वासच नाही लोकांचा.
गाडीत तो आत्महत्या करतो का त्याला मारलं जातं? आता थिअरी येते की त्यांनी पोलिसांवर गोळ्या झाडल्या. आता माझ्याकडे तर माहिती अशी आहे की ज्या पोलिसांवर गोळ्या झाडल्या असं म्हटलं जातं ते दोघेही पोलीस अधिकारी का हवालदार कोण असतील ते ते चालत चालत शिवाजी हॉस्पिटलमध्ये गेले.
राज्याचे गृहमंत्री असं म्हणतायत की हे स्वसंरक्षणासाठी केलेलं प्रकरण आहे.
स्वसंरक्षणासाठी केलं असेल हरकत नाही. त्याच्या हातात रिव्हॉल्वर लागलं कसं? एका आरोपीच्या मागे चार चार पोलीस असतात. तो काय गामा पेलवान आहे काय चार पोलिसांना बाजूला करून रिव्हॉल्वर खेचायला? हे सगळं संशयास्पद असं आहे की त्याला फाशी होणार होणारच होती, व्हायलाच हवी होती. पण त्याच्यासाठी कायद्याचे काही रस्ते आहेत ना, तुम्ही रस्ते बंद करून त्याचं असं काहीतरी फिल्मी शूटआउट करता, एन्काउंटर करता, ह्याच्यातनं तुम्ही स्वतःच्या संस सरकारबद्दलच संशयास्पद परिस्थिती निर्माण केली. सगळं धुकं जमवून घेतलं वरती, सगळे ढग झाले, जमा झाले संशयाचे. त्यामुळे ह्याच्यात जे इन्व्हॉल्व्ह आहेत ते कोण आहेत, कुठल्या पक्षाशी संबंधित आहे, ही शाळा कुठल्या पक्षाशी संबंधित आहे, कंप्लेंट घ्यायला का उशीर झाली, ट्रस्टींनी आधी पोलिसांना सांगायला आधी उशीर का केला, सीसीटीव्ही कॅमेरा गायब कसे झाले, हे प्रश्न विचारणार लोक होता.
सर
कायद्याच्या मार्गाने फास्ट कोर्ट, फास्ट ट्रॅक वगैरे करून करून त्याला फाशी देताच आली असती, काहीच त्याच्यात वावगं नव्हतं, झालंच असती. पण हे सगळं करून तुम्ही स्वतः संशयाच्या जाळ्यात ओढले गेलात. एक तर पहिली गोष्ट म्हणे म्हणजे तुम्ही दबाव आणलात त्यांची कंप्लेंट घेऊ नका म्हणून, त्याच्यात तुम्ही त्या इन्स्पेक्टरची बदली करून टाकली, तिचा काही गुन्हा नाही. त्या भगिनीला जी जी बदली झाली तिच्यावर दबाव होता की गुन्हा घेऊ नका, मग गुन्हा घेतला पण संचालकांना बाहेर ठेवलं. आता मेन संचालकांना का बाहेर ठेवलं? आणि मग ही अधिकची माहिती बाहेर येऊ नये, हे सगळं जगाला कळूच नाही काय झालं, मारून टाकलं. गाडीमध्ये एन्काउंटर होतो काय? कमीत कमी खोटं बोलायचं तर चांगलं तरी बोलायचं की त्यांनी गाडीतनं पळण्याचा प्रयत्न केला, उडी मारून पळत होता तेव्हा गोळी मारण्यात आली.
पण या सगळ्या प्रकरणात आता अक्षय शिंदेच्या घरचे अनेक दावे करताना पाहायला मिळतात.
सर सर संवेदनशील
त्याची आई म्हणते की अक्षय शिंदेने आज अजूनपर्यंत काही दिवाळीमध्ये फटाके वाजवले नाहीत, तो अशा प्रकारचं कृत्यच करू शकत नाही, पोलिसांच्या कमरेमधलं रिव्हॉल्वर काढून त्याच्यावरती गोळी झाली.
म्हणजे हे सगळं हे सगळं संशयास्पदच आहे ना.
त्याच्या आईने कशाला सांगायला पाहिजे? आपण सांगू शकतो ना की व्हॅनमध्ये किंवा गाडीमध्ये बसलेला एखादा आरोपी कितीही मोठा गुन्हेगार असो, पाच पाच पोलीस बसलेले असतात, त्याची काय हिंमत होईल कोणाच्या कमरेला हात घालायची? हिंमत होईल काय कोणाची?
घातला असेल तरी पण पोलिसांना एकाच पोल- चार पोलिसांमध्ये एका पोलिसांनी गोळी लागली.
हिंमत तर होणार नाही, मात्र संवेदनशील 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 संवेदनशील
कोणालाच गोळी लागलेली नाही. हे जे सांगतायत ना ते सगळं खोटं आहे. त्याचं कारण असं, सगळे पोलीस अधिकारी हॉस्पिटलमध्ये, कुठल्या हॉस्पिटलमध्ये, ज्युपिटरमध्ये चालत गेले, चालत tick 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 tick, मग लागली होती तर त्यांना काय माहिती, आणि चालत गेले, समोर स्ट्रेचर होते, त्या स्ट्रेचरवर जाऊन झोपले. अरे काय चालू आहे
तरी
ह्याच्यात? मोठी मोठी धिंड इन्व्हॉल्व होती, त्या धिंडांना वाचवण्यासाठी अक्षय शिंदेचा बळी गेला असं स्पष्ट मत आहे.
या सगळ्या संदर्भात त्याच्या आईने अजून एक दावा केलेला आहे की खरं तर हे प्रकरण म्हणजे ही घटना माझ्या मुलाच्या हातातून घडलेलीच नाही.
सर संवेदनशील
हे प्रकरण अकरा बारा तारखेला झालेलं होतं. त्यावेळेसपासून त्याचा एफ आय आर लॉन्च करण्यासाठी उशीर झालेला होता. त्याच्यानंतर सतरा तारखेपर्यंत अक्षय शिंदे हा शाळेत हजर होता. मग जर असं कृत्य माझ्या मुलाने केलं असतं तर तो सतराशे सतरा तारखेपर्यंत तो शाळेत का आला असता, असा सवाल त्या अक्षय शिंदेच्या आईने उपस्थित.
हे एकंदरीतच मी म्हणतोय की सगळं प्रकरणच संशयास्पद आहे. हे सगळं प्रकरणच संशयास्पद आहे. ह्याच्यात मेन जर कोणाची चौकशी झाली पाहिजे तर मुख्याध्यापक जे होते ते आणि ट्रस्टीजची. तुम्ही टीव्ही कॅमेरा जो सीसीटीव्ही कॅमेरा होता तो कोणाच्या परवानगीने बाहेर काढून टाकलात? तो कधी टाकलात? आणि अक्षय शिंदे काही बोलण्याच्या आधी, जसं त्याच्या आईने सांगितलंय, त्याला पोचवावरती सरकारने अशी कृत्य करू नये.
सर संवेदनशील सर संवेदनशील प्रकरण आहे.
आपटे जे आहेत, आपटे अजून देखील फरार आहे. आपटेंचा संघाशी संबंध आहे थेट.
आपटे फरार आहेत ह्याच्यातच सगळं गुपित आहे. हे सगळं गुपित त्याच्यातच लपलंय की अक्षय शिंदेनाच आपटेबद्दल जास्त माहिती आहे आणि म्हणून केस घ्यायलाही उशीर केला. ते आपटे होते म्हणूनच आता इथपर्यंत वाचलेत. ते कोण कांबळे असते ते एव्हाना मारून झोडून पोचवून टाकले असते त्यांना. ते आपटे, ते पण कुठल्या संघटनेचे, बापरे बाप, कसं काय होणार?
सर संवेदनशील संवेदनशील प्रकरण आहे.
सर, सर मुख्यमंत्री म्हणतात विरोधक सुरुवातीला त्याला फाशी द्या असं म्हणत होते, आता मात्र विरोधक त्याची बाजू घेतात असं मुख्यमंत्री.
या प्रकरणामध्ये
आम्ही कोणाचीही बाजू घेत नाही. कायद्याची बूज राखली का पाहिजे की नाही? मुख्यमंत्री महोदय, आमची इच्छा आहे त्याला फाशीच व्हावी, प्रत्येक बलात्काराला फाशीच व्हावी. मग फाशीचा एक मार्ग आहे कायद्याचा. तुम्ही फास्ट कोर्ट अनाऊन्स केलं असतं, स्पेशल कोर्ट अनाऊन्स केलं असतं, नव्वद दिवसात त्याचा निकाल दिला असता तर सगळं साध्य झालं असतं.
हा उत्तर प्रदेश आणि बिहार सारखा न्याय कुठनं आणताय तुम्ही? महाराष्ट्र हे कायद्याचं राज्य आहे, कायद्याची भीती येते लोकांना. तुम्ही हे असलं करून कायद्याचे बारा वाजवतात. त्याच्यात निष्कारण पोलीस बदनाम होत आहेत की पोलीस केस दाबण्याचा प्रयत्न करतायत. कशासाठी? तर राजकीय काही अणुबॉम्ब स्फोट होऊ नये म्हणून तुम्ही हे सगळं करून आणलंय असं लोकांच्या मनात संशय आहे. आपटे जोपर्यंत तुमच्या ताब्यात येत नाही तोपर्यंत अक्षय शिंदे हा तुमचा महत्वाचा साक्षीदार आहे.
आव्हाड साहेब, बेड्या घातलेला माणूस बेड्या घातलेला माणूस जेव्हा अशा प्रकारचं कृत्य करतो आणि मग त्याच्यानंतर त्याचा एन्काऊंटर केला जातो.
सर, हे संवेदनशील बेड्या घातल्या कारण संवेदनशील
एकूणच संपूर्ण राज्यातली परिस्थिती कायदा
अरे बेड्या घातलेला माणूस रिव्हॉल्वर दुसऱ्याची खेचू कशा शकतो? बेड्या आहेत दोन्ही हातात अशा अशा बेड्या, तो कसा काय खेचणार आणि तो फायर कसा करणार? काय?
कारण संवेदनशील प्रकरण.
आणि त्याच्या डोक्यात गोळी आहे, जे काय आता मला समजतंय त्याच्या त्याच्या डोक्यात गोळी घातली आहे.
परंतु ही कायदा सुव्यवस्था संपूर्ण धाब्यावर ठेवलेली आहे का?
कायदा सुव्यवस्था नाही, हे सगळं पॉलिटिकल हिरो, पॉलिटिकल रॉबिनहुड ज्याला म्हणतात ना, तो प्रकार आहे. म्हणजे लोकांना काहीतरी असं बघा मारून टाकला की नाही आम्ही, तुम्ही आपटेंना वाचवण्यासाठी तर मारला नाहीत ना, असा प्रश्न लोक विचारणार ना.
एन्काउंटर मुंबईत करण्यात आलं,
आगामी
हा,
एन्काउंटर मुंब्रा बायपासला करण्यात आलं असं पण अशी माहिती संभावली.
मला माहित नाही बाबा एन्काउंटर कुठे झाला, ते उगाच मुंब्र्याचं नाव घेऊ नका. तुमको भी गंदी आदत है यार, क्या संबंध मुंब्रा का उसमें?
परंतु या सगळ्या संदर्भात आता दोन महिन्यांवरती आगामी विधानसभा निवडणूक आहे.
त्याच्यात हिरो त्याच्यात हिरोगिरी करायला की बघा गुन्हेगारांना आम्ही काय करतो ते, त्याच्यासाठी केलेलं काम आहे. आणि त्याच्यात मूळ गुन्हेगार राम राहिले आहेत. अक्षय शिंदेला मारून एक कायमची केस बंद करण्याचं काम झालं. म्हणजे एक फेमस केस आहे, केनेडीला ज्यांनी मारला त्याला दुसऱ्या मिनिटाला कोणीतरी दुसऱ्यांनीच मारून टाकला. म्हणजे केनेडीची सुपारी, म्हणजे प्रेसिडेंट ऑफ अमेरिकेची सुपारी कोणी दिली होती हे कळलंच नाही शेवटपर्यंत जगाला. त्याच्यातला हा प्रकार आहे. हे कृत्य केणी केलं होतं हे अक्षय शिंदेलाच माहिती होतं. त्यांनी जरी केलं असतं तरी त्याला ते सत्य मांडण्या सांगावंच लागलं असतं. आणि जर केलेलं नाही तर मग आपटे का फरार आहेत?
अजूनही दोन जे मुख्य संचालक आहेत शाळेचे ते फरार आहेत आणि एकंदरीत हे प्रकरण.
नाही. आणि ते असं आहे की फरार आरोपी आता कसे, असं असं नवीन तंत्रज्ञानामध्ये फरार आरोपी भेटत नाहीत हे सांगणंच हास्यास्पद आहे. तो दुसरा पुतळ्यातला आपटे तो येतो, घरासमोर येतो, घरासमोर पकडला जातो, आतमध्ये चहा पोहे तयार असतात. हास्यास्पद गोष्टी रे हे, हास्यास्पद.
आपल्या भोवती संशयाचं जाळं सरकारने निर्माण करून टाकलं. लोकांचा संशय आता दाट होईल की ह्याच्यात कोणीतरी मोठं अडकलंय म्हणून हे सगळं करण्यात आलेलं आहे. आणि ह्याच्यात काही म्हणजे आम्हाला त्याला फाशी होऊ नये अशी बिलकुल इच्छा नव्हती. त्या पोरी माझ्या पोरीसारख्या आहेत, माझ्या नातीसारख्या आहेत, त्याला फाशीच व्हायला पाहिजे होती, पण त्याला मार्ग आहे ना. नव्वद दिवसाच्या कोर्टामध्ये त्याला फाशी झाली असती. हे कृत्य केलं का तुम्ही? आणि आणि निदान केलं तर कुठेतरी असं काहीतरी वेगळं दाखवायचं ना. गाडीतल्या गाडीत बेड्या घातलेल्या असताना कोणी रिव्हॉल्वर खेचू शकतो का? आणि ते काय असं काय एवढ्या मोठ्या बेड्या नसतात ना की असा असा हात हलवतोय. बेड्या अशा असतात, अशा हलवताच येत नाहीत. मग कशा त्यांनी रिव्हॉल्वरला कुठनं हात घातला?
अक्षय शिंदेच्या आईचा असाही दावा आहे की ज्यावेळेस ते लोक अक्षय शिंदेचे आई वडील अक्षय शिंदेला भेटायला गेले त्यावेळेस एक लेटर त्याने काचेमधनं दाखवलेलं, या लेटरवरती माझी सही घेण्यात आली असं त्याने हातवाऱ्यांवरतून आपल्या आई वडिलांना सांगितलेलं होतं. आणि त्याचसोबतच त्याच्या आईने असा दावा केला की माझ्या मुलाला पैसे देऊन मारलं गेलंय, हत्या आहे.
त्या बाबतीत मला काय माहित नाही, पैसे दिले होते का नव्हते का काय.
पोलीस आयुक्तांनी एक स्पेशल टीम बनवली आहे संपूर्ण प्रकाराची इन्क्वायरी.
याला सगळ्या याला काही अर्थ नाही, याला काही अर्थ नाही. किंबहुना पोलीस आयुक्तांनी तर ह्याच्यावर भाष्यच करू नये. पोलिसांनी जो हलगर्जीपणा दाखवला पहिले तीन दिवस आणि त्याच्यानंतर आपटेला फरार होण्याला जी मदत केली त्याच्याबद्दल कोण माफ करणार आहे पोलिसांना? जी आई तिथे गेली होती पोलीस कंप्लेंट करायला, ती तीन महिन्याची गर्भवती होती, तिला तेरा तास पोलीस स्टेशनला बसवून ठेवण्यात आलं. मी स्वतः गेलो ना त्या प्रकरणात, दोनदा मी बदलापूरला जाऊन आलो. हा राजकीय हत्या आहे. एक तर पहिली गोष्ट ह्याच्यात कोणातरी मोठं कांड जे होतं ते संपवण्याचा प्रयत्न झालाय आणि ज्याला आपण पॉलिटिकल हिरोइझम म्हणतो, रॉबिनहुड ज्याला आपण म्हणतो, ती रॉबिनहुड स्टाईलची हत्या आहे. बघा सरकार काय करतंय. हे फक्त बिहार आणि उत्तर प्रदेशमध्ये शोभतं शोभतं बिहारमध्ये शोभतं, जिथे जंगलराज म्हणून ओळखलं जातं. हे असं महाराष्ट्रात कधीही झालेलं नाही,
महाराष्ट्रात योगी योगी पॅटर्न चालू होणार
महाराष्ट्र बिहारच्या पुढे गेला का? महाराष्ट्रात बिहारच्या पुढे गेला का सर?
कधीच गेला.
महाराष्ट्र
युपीचे योगी पॅटर्न चालू केलंय का महाराष्ट्रात?
सगळे पॅटर्न सगळे पॅटर्न सुरू आहेत महाराष्ट्रात.
सर.